आहे, कारण की श- शहीद गाडी एकाहत्तर एकतीस जे जे असेल त्यांना मागं काढून घ्या बाजूला, रहाड पेटायची आहे.
पूजाताई नजी बाई अंबाबाईच्या नावानं शंभर रुपये दान केले. आपल्याला दिले खाताना देवदर्शनाला सहस्र हाताना बलिबंधन शिव सदानंदाचा योग कुंकन मळवट बरा जगदंबा माझी
पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा जगदंबा.
माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा.
जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा. जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
नऊ दिवसाचे नवरात्र,
नऊ दिवसाचे नवरात्र,
नऊ दिवसाचे नवरात्र,
नऊ दिवसाचे नवरात्र.
संतोषदादा मिसाळ आमच्याकडनं पन्नास रुपये घ्या आणि देवाला बेल भांडार कुंकू.
जय जय खंडेराया अंबाबाई. सुखी ठेव फक्त पैसे द्या नारायला नाही देण्याला सुखीच नाही ठेवायचं. अरे, ठेवायचं हा पण उशिरा सकाळी सकाळी दिवस निघल्या. ए, नोट लागली त्याला, नोट आहे तर वट आहे. या ताई देऊ राहिल्या द्या. काय पाव राहिल्या द्या ना. काय सकाळी का आपण घरी गेलो का?
जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा मनी मल्ला मर्दान तुझी प्रचंड.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा आदि मर्दाना मल्हारी तुझी प्रचंड.
जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा मनी मल्ला मर्दानी तुझी प्रचंड.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा आदि मर्दाना मल्हारी तुझी प्रचंड.
आगड नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरी निळा घोडा.
अगड दोन नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
आगड नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा
अगड नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, पावणे तोडा कमरी कर गोटा, बेबीर मस्तकी तुरा, उभऱ्याचा कुटका
भंडाऱ्याचा भडका,
बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
मन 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 मनाने तुझी
जय देव जय शिव मार्तंडा अधिमर्दान मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा अधिमर्दान मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा अधिमर्दान मल्हारी तुझी प्रचंडा.
येळकोट येळकोट
जय मल्हार सदानंदाचा
वा रे वा, काय नाचल्या माझ्या बापाच्या सुना.
का तुमच्याशी काही घेणं नाही देणं नाही, काही बोलले नाही चालले नाही, एकदम आली बापाच्या सुना म्हणायला लागले.
अ बाई, मी काय बापाच्या सुना नाही म्हणलो.
काय मग?
हाय का तमाखूल चुना?
ओ तुम्हाला तमाखूला चुना पाहिजे होता ना?
पाहिजे चुना.
तुम्ही आपल्या त्या ढवळ्या डोक्यावाल्या बाबाला का नाही चुना मागितला?
आ, ते ढवळा आणशेटला बा- बाई, मी त्या बाबाचा चुना घेत नाही.
हा मग त्या बाबाचा चुना घेत नाही ना, ह्या ड्युटीवाल्या मामाचा घ्या.
टोपीवाल्या म्हाताऱ्याचा?
हा.
अरे मी कोण्याच बाबाचा आणि म्हाताऱ्याचा चुना घेत नाही.
पण मला म्हणायचं तुम्ही म्हाताऱ्या माणसांचा चुना का घेत नाही?
हे म्हातारे नाकात बोट घालते.
नाकात बोट घालते, नाकात बोट घालायला ते काय यांच्यावानी शंभरी शंभरी लहान लहान छोटे छोटे मुलं आहे.
अ बाई जाऊ द्या.
काय?
एकदम आल्या बसा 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 नाचल्या.
अहो त्याला थया थया नाचल्या म्हणता.
थया थया नाचल्या. तुम्ही कोणाच्या कोण म्हणलं पोरी हो?
अहो दादा, आम्ही तिघी जणी जर म्हटलं ना, आम्ही या खंडोबाच्या मुरुळ्या आहे.
कोण?
खंडेरायाच्या मुरुळ्या.
अरे मामा, ही बाय काय म्हणते?
काय म्हणते घोरपाड का?
ए, बाबा, ती काय म्हणते?
काय म्हणते?
आम्ही खंडोबा मुरगाळ्या.
मुरगाळ्या नाही तर चांगलं बाजरीच्या भाकरी म्हणी चुरगळ्या.
ए, पिरगाळ्या चुरगाळ्या काय म्हणतो?
का दाजी जमीला का काय? अ बाई, ए मुरळ्या मुरळ्या आम्हाला काय कळत नाही, क्लिअर सांगा.
आ? अहो दादा, आम्ही खरंच या खंडेरायाच्या मोरुळ्या.
काय म्हणले?
काय म्हणली?
सांग तू.
ही म्हणली खंडोबाच्या मू तू द्या.
म्हणतो द्या. अहो मुरुळ्या म्हटले ना.
काय?
मुरुळ्या.
अरे त्या देवाच्या मुरळ्या.
यापा मला सोयना ऐकू येत नाही, मला बोलायला लावू नको.
हा काय काय ऐकलं तुला?
मग माझ्या तोंडात ती येतं बाबा.
काय?
मुतू द्या.
ए बाबा, मुरुळ्या आम्ही मुरुळ्या.
अरे त्या देवाच्या मुरुळ्या.
अरे मग आता ऐकू आलं मला.
काय?
देवाच्या मुरुळ्या.
देवाच्या मुरुळ्या. पहा बाई चालू बैरो, असं मोठ्या मोठ्या जोऱ्यात जोऱ्यात सांगितलं तर ऐकू येत नाही. असं गपचित बोललं ना, असं गपचित ऐकतं ते चालू बैर.
म्हणजे बाई तुम्ही देवाच्या खंडेरायाच्या अरे तुमच्यासारख्या डुप्लिकेट मुरळ्या किती बाबा?
मुरुळ्या. अरे दोन पाच दोन
रोज अय, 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 म्हाताऱ्या.
अरे म्हातारा माणूस आहे, झोक जातो बोलता बोलता.
काय? हा असा झोक आहे हा, इकडे जाऊ दे ना.
इकडं इकडं माग. बाई, तुमच्यासारख्या डुप्लिकेट मुरळ्या आम्ही किती का पाहू राहिलो.
ओ भाऊ, तुम्ही ज्या डुप्लिकेट पाहत असाल ना त्या दुसरे कोणी वेगळे असन, पण आम्ही तिघी जणी ना या खंडेरायाच्या आम्ही खानदानी मुरळ्या भाऊ, खानदानी.
अरे काय खानदानी रे.
काय?
अरे डुप्लिकेट आहे तुम्ही.